नमस्कार मित्रांनो, 4 जूनला होणारा एक राजकीय भूकंप आणि आपल्याला सगळ्यांना कळणार की कोणाचा होणार आहे पराभव आणि कोण होणार आहे या ठिकाणी विजय. एकंदरीतच भाजपचा जो काही नारा आहे अबकी बार 400 पार, हा खरंच 400 पार होतील का किंवा होणार नाही, हे सगळ्या काही ज्या काही गोष्टी आहेत आपल्याला 4 जूनला या ठिकाणी कळणार आहेत. तर मित्रांनो, त्याचबरोबर भाजपची जी काही हायकमांड या ठिकाणी ऍक्टिव्ह झालेली पाहायला मिळते आणि जे काही बातम्या सुद्धा अशा समोर येत आहेत की भाजप जे या ठिकाणी आमदारांना या ठिकाणी त्यांच्या हातात कमळ न देता नारळ देणार आहे. काय प्रकरण आहे आणि काय जी काही बातमी आहे त्या बातमीबद्दल थोडंसं बोलूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकंदरीत जर बोलायचं झालं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत जे भाजप जे ते या ठिकाणी त्या भाजपचे हायकमांड या ठिकाणी सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या सोबतच इतर जे काही राज्य आहेत त्या राज्यांमध्ये या ठिकाणी त्यांना जागा कमी मिळण्याची जी काही भीती आहे काही नेत्यांना वाटू लागली आहे. त्याचबरोबर पक्षाध्यक्ष जे काही JP Nadda, अमित शहा इतरांची जे काही वरिष्ठ नेत्यांची जी काही गुरुवारी बैठक सुद्धा महत्वाची बैठक या ठिकाणी झाल्याचं समजतं. या बैठकीत असं सांगण्यात आलं की प्रचार संपल्यानंतर देशभरातील भाजपच्या स्थितीचा आढावा घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे आणि एकंदरीतच असं सुद्धा या ठिकाणी दावा केला की पुन्हा एकदा या ठिकाणी पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदीच असतील किंवा ते शपथ घेणार असल्याचा दावा जो आहे तो या ठिकाणी भाजपच्या नेत्यांकडून केला जात आहे. असं असलं तरी पण 400 पारचा जो काही नारा आहे तो मात्र प्रत्यक्षात येताना दिसत नाहीये. सर्वाधिक या सगळ्या गोष्टींचा जो काही सर्वाधिक फटका आहे तो महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघात बसण्याची शक्यता असल्याची कबुली जी ते या ठिकाणी भाजपच्या काही नेत्यांकडनं दिली जात आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर मित्रांनो, मतदारसंघातील जे आमदार आहेत काही त्यांना घरी बसवलं जाऊ शकतं अशी चर्चा जी आहे ती दिल्लीच्या वर्तुळात या ठिकाणी सुरू आहे एकंदरीत किंवा चर्चा झाली. तर महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर युतीला या ठिकाणी 30 पेक्षा कमी जागा मिळतील असा अंदाज आहे. मागील निवडणुकीत हा आकडा 41 होता. त्यामुळं राज्याप्रमाणे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून याची गांभीर्याने दखल घेतली जाणार आहे असे जे काही संकेत या ठिकाणी मिळतात. आणि त्यातल्या त्यात भिवंडी लोकसभाबद्दल जर बोलायचं झालं तर भिवंडीतील भाजप खासदार आणि उमेदवार कपिल पाटील यांनी मतदारसंघातील एका आमदारावर जे काही काम न केल्याचे आरोप सुद्धा या ठिकाणी उघडपणे केले होते. इतर काही मतदारसंघातनं सुद्धा अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या आहेत त्या समोर आल्या होत्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यातील मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी जे काही नगरसेवकांची बैठक सुद्धा या ठिकाणी घेतली होती उपमुख्यमंत्री यांनी. तर निकालानंतर पक्ष नेतृत्वाकडनं विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाईल. त्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराला कमी लीड असेल तेथील आमदारांबद्दल मात्र या ठिकाणी वेगळा विचार केला जाऊ शकतो.
काही आमदार जे आहेत त्यांच्या हाती या ठिकाणी कमळ काढून नारळ दिलं जाऊ शकतं किंवा दिलं जाईल अशी जी काही चर्चा आहे ती या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगली आहे. तर महत्वाचं बोलायचं झालं तर विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबद्दल खटपट नको असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही नेते छगन भुजबळ यांनी लोकसभेच्या निकालाआधीच वाद पेटवली आणि एकंदरीत निकालानंतर युतीत आग जी ती भडकू शकते आणि याची जी काही झळ आहे ती अनेक आमदारांना या ठिकाणी सोसावी लागणार असल्याचे जे काही तर्क वितर्क या ठिकाणी लावले जात आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर मित्रांनो, ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार असेल आणि तो जर या ठिकाणी पराभूत झाला म्हणजे एकंदरीतच निवडणूक हरला आणि त्यातल्या त्यात जर त्या ठिकाणी जसं की आमदार जे काही भाजपचे आमदार असतील तर त्या ठिकाणी मात्र भाजप जे ते या ठिकाणी आढावा घेईल त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या आमदाराच्या हातामध्ये या ठिकाणी कमळ द्यायचंय का त्या ठिकाणी नारळ द्यायचंय त्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी भाजप विचार करेल. तर एकंदरीत मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जो काही भाजपचा नारा आहे की अबकी बार 400 पारचा जो काही नारा आहे तो या ठिकाणी 400 पार भाजप होऊ शकेल का, ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.